अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shreeswamisamarth. तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे दहा मे दोन हजार चोवीस, वार शुक्रवार आणि आज आलेली आहेत अक्षय तृतीया. अक्षय तृतीयेला विशेष महत्त्व आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण केलेल्या कामाचं आपल्याला शुभ फळ मिळत असतं आणि अक्षय तृतीयेला जे केले जाते ते आयुष्यभर आपल्यासोबत अबाधित राहते. या दिवशी जप, यज्ञ, पितृतर्पण, दान, पुण्य ही कामे जी आहेत तर ती करणे अतिशय शुभ मानले जाते. वैशाख शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला अक्षय तृतीया म्हणतात. या दिवशी पहा, सूर्य आणि चंद्र दोन्ही आपल्या उच्च राशीत स्थित असतात आणि शुभ फळ देतात आणि दोघांच्या एकत्रित कृपेचा परिणाम अक्षय आहे. अक्षय तृतीयेला मौल्यवान वस्तू खरेदी करणे आणि धर्मादाय कार्य करणे अतिशय शुभ मानले जाते. त्याचबरोबर या दिवशी सोने खरेदी करणे देखील अत्यंत शुभ मानले जाते. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. या सर्व सिद्धी मुहूर्तावर प्रभू श्री हरी विष्णू आणि लक्ष्मीची पूजा केल्याने इष्ट फळे प्राप्त होते. लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी हा दिवस सर्वात योग्य मानला जातो. या दिवशी लक्ष्मीची आराधना केल्याने वर्षभर आर्थिक स्थिती आपली चांगली राहते. त्याचबरोबर अक्षय तृतीया हा दिवस पितरांचे ऋण फेडण्यासाठी घरोघरी देखील साजरा केला जातो. पितरांचे स्मरण करून त्यांच्या प्रतिमेचे आदराने पूजन केले जाते, त्यांना प्रसन्न करून घेतले जाते आणि त्यांचे आशीर्वाद हे देखील प्राप्त केले जाते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला आज अक्षय तृतीयेच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही फक्त हे दोन शब्द म्हणायचे आहेत. हे शब्द म्हटल्याने माता लक्ष्मी घराकडे खेचली जाईल, तुमच्याकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होईल आणि तुमची गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होईल. तर असे कोणते दोन शब्द आहेत, असा कोणता मंत्र आहे हेच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अक्षय तृतीयेचा दिवस हा लक्ष्मीची पूजा करण्यासाठी विशेष मानला जातो. या दिवशी लक्ष्मीची पूजा केली जाते. अक्षय तृतीयेचा दिवस माता लक्ष्मीला समर्पित केला जातो. या दिवशी लक्ष्मीचे पूजन केल्याने ते खूप फलदायी ठरत असतं, त्याचं आपल्याला शाश्वत फळ हे प्राप्त होत असतं. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी मी तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे. हा मंत्र तुम्हाला संपूर्ण दिवसामध्ये जेव्हा कधी वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला या मंत्राचं पठण हे करायचं आहे. या मंत्राचं पठण केल्याने बघा, माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल, तुमच्याकडे आकर्षित होईल आणि तुमच्या सर्व पैशांच्या आर्थिक अडचणी या दूर होतील.
ज्या लोकांना अक्षय तृतीयेच्या दिवशी कुठल्याही सेवा करणं शक्य झालं नसेल तर त्यांनी हा जो मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे या मंत्राचं पठण तुम्ही आवर्जून आज अक्षय तृतीयेच्या दिवशी करून पहा आणि त्याचा स्वतः अनुभव तुम्ही घ्या. तुम्हाला या मंत्राचा अनुभव हा शंभर टक्के येणार. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा मंत्र अतिशय प्रभावी मानला जातो आणि म्हणूनच आपल्याला आज संपूर्ण दिवसभरामध्ये अगदी रात्री बारा वाजेपर्यंत जेव्हा कधी वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला या एका मंत्राचं पठण हे आवर्जून करायचं आहे. तर मंत्र असा आहे बघा, ओम महालक्ष्मी नमो नमः, ओम विष्णुप्रियाये नमो नमः, ओम धनप्रदाये नमो नमः, ओम विश्वजनये नमो नमः. तर हा जो मंत्र आहे तर या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणता आला तर आवर्जून तुम्ही एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करा. जर तुम्ही या मंत्राचा आजच्या दिवशी एकशे आठ वेळा जप केला तर माता लक्ष्मी ही स्वतःहून तुमच्याकडे आकर्षित होईल आणि तुमच्या घराकडे लक्ष्मी ही खेचली जाईल आणि स्थिर राहील. यामुळे आपल्याला आजच्या दिवशी या माता लक्ष्मीचा अतिशय उच्च कोटीचा हा मंत्र जो आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. ज्यांना एकशे आठ वेळा बोलणं शक्य नसेल त्यांनी एकवीस वेळा होईना या मंत्राचं पठण तुम्ही आवर्जून करा. त्याचबरोबर तुम्ही या मंत्राचं श्रवण देखील करू शकतात. यूट्यूबला वगैरे लावून तुम्ही हा मंत्र तुमच्या घरामध्ये आजच्या दिवशी ऐकू देखील शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला आज दिवसभरामध्ये कधीही जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा एक मंत्र आवर्जून म्हणायचा आहे. याचं फळ तुम्हाला शंभर टक्के मिळणार आहे आणि आयुष्यभर तुमच्यासोबत ते शाश्वत राहणार आहे. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. सोबतच तुम्हाला आज तुमच्या कुलदेवीचा जो मंत्र येतो त्या कुलदेवीच्या मंत्राचं देखील पठण करायचं आहे. तुमची कुलदेवी कोणती आहे, मंत्र कोणता आहे हे तुम्हाला माहिती असायला हवे. तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही बघा नवर्णव मंत्राचा तुम्ही जप करू शकता. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र आहे. हा मंत्र आपल्या कुलदेवीला प्रसन्न करत असतो. आजच्या दिवशी माता लक्ष्मीसोबतच कुलदेवीची सुद्धा पूजा करायची असते. कुलदेवी आपल्या कुळाचा उद्धार करत असते, कुळाचार करत असते. यामुळे तुम्ही एक वेळा का होईना किंवा एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या नामाचा नक्की तुम्ही जप करा किंवा सांगितल्याप्रमाणे नवर्णव मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.